नमस्कार, मी रवी गजे. आपण पाहतात जनतेचा आवाज. ओतूरला दुसऱ्या श्रावणी सोमवारी शंभू महादेवाचे घेतले हजारो भाविकांनी दर्शन. सकाळी 6 वाजता श्री वसौ शुभांगी रमेश शिवाजी डुमरे, श्री वसौ शुभांगी किशोर अप्पासाहेब होनराव, श्री वसौ पल्लवी संतोष प्रभाकर डुमरे, त्याचबरोबर श्री वसौ संजीवनी जालिंदर जालिंदर दत्तात्रय गाढवे यांच्या हस्ते श्रींची आरती झाली व मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आले. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर, पारनेर येथील भाविकांनी श्री कपार्दिकेश्वराचं घेतलं मनोभावे दर्शन. श्रावणात ओतूर या ठिकाणी भरत असणारी यात्रा भाविकांसाठी पर्वणीच म्हणावी लागेल. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे मंदिरात दर सोमवारी तांदळाच्या पिंडी बनतात आणि याही सोमवारी आपल्याला कलात्मक तांदळाच्या पिंडी पाहायला मिळाल्या. त्याचबरोबर तिसरा सोमवार असल्याने कुस्त्यांचा आखाडा बघण्यासाठी कुस्तीप्रेमींनी गर्दी केली होती. कुस्त्या खेळण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून मल्ल हजर झाले होते. यात्रेचे नियोजन कपर्दिकेश्वर देवधर्म संस्था व समस्त ग्रामस्थ ओतूर यांच्या वतीने केले होते. यावेळी योगेश डुमरे, प्रसाद डुमरे, महेंद्र पानसरे, विश्वास डुमरे, पांडुरंग ताजने आदी उपस्थित होते.